जोपर्यंत पाटलाच्या मागण्या मान्य होत नाही, जोपर्यंत आरक्षण भेटत नाही, तोपर्यंत आम्ही मुंबई सोडणार नाही.
अ, तुम्ही कुठून आलेला आहात?
जय शिवराय. आम्ही तेरून आलो.
आजचा की इथं कितवा दिवस आहे?
आज आमचा हा सातवा दिवस आहे. आम्ही सव्वीस तारखेला निघालो होतो.
कुठून आलेला?
सव्वीस तारखेला आंतरवाली, आंतरवालीवरून शिवनेरी, शिवनेरीवरून मुंबई असा प्रवास करत आम्ही आज मुंबईमध्ये थांबलो आहोत. आमचा सातवा दिवस सातवा दिवस आहे.
मुंबईत आल्यानंतर तुमची सोय काय झाली?
मुंबईत आल्यानंतर आम्हाला पहिले दोन दिवस कुठलीही सोय नाही, काही नाही. दोन दिवसानंतर आमच्या मराठा बांधवांनी भरपूर असं सहकार्य केलंय आणि खूप छान अशा सोयी केलेल्या आहेत आमच्या. एकदम नंबर एक पैकी आहे. इथं आम्हाला कुठलीही अडचण नाही, कसलाही त्रास नाही.
नियोजन काय केलंय तुम्ही तुमचं राहण्याचं, खाण्याचं?
आमचं राहण्या खाण्याचं नियोजन इथं शाळेमध्ये आहे, आमच्या समाज बांधवांनी केलेलं आहे. आणि वस्तुस्थिती आम्ही आमचं नियोजन गावाकडून येतानाच आम्हाला एक महिना पुरेल इतकं राशन आम्ही सोबत घेऊन आलो आहोत. आम्हाला कुठलीही जर अडचण आली तर आम्ही आमचा एक महिना कसाही या मुंबईमध्ये काढू शकतो.
पुढील दिशा काय आहे?
आमची पुढील दिशा अशी आहे, जोपर्यंत पाटलाच्या मागण्या मान्य होत नाही, जोपर्यंत आरक्षण भेटत नाही, तोपर्यंत आम्ही मुंबई सोडणार नाही, मुंबई सोडून जाणार नाही.
मागण्या काय आहेत तुमच्या?
हैदराबाद गॅजेट, ओबीसी मधून मराठा आरक्षण, मराठवाडा गॅजेट, आमच्या समाज बांधवावरील झालेले गुन्हे मागे घ्या, आमच्या समाज बांधवाचे जे बळी गेलेले आहेत या आरक्षणासंदर्भात त्यांच्या कुटुंबाला आर्थिक सहाय्य सरकारनं करावं आणि आम्हाला ओबीसी मधून आरक्षण द्यावं आणि मनोज प्रत्येक मागण्या मान्य कराव्या ह्याच आमच्या मागण्या आहेत.
मुंबईत केलेल्या सहकार्याबद्दल आपल्या मुंबईतल्या मराठा बांधवाबद्दल दोन शब्द काय तुम्ही बोलाल?
त्यांचे मनापासून खूप खूप आभार मानतो आणि त्यांनी आम्हाला जे सहकार्य केले असं त्यांनी आणखीन दुसऱ्या जे मराठा बांधव आले त्यांनाही सहकार्य करावं आणि आमच्याकडून जे काय होईल ते आम्ही त्यांना सहकार्य करू.
मुंबई पोलिसांबद्दल तुमचं मत काय?
पोलीस मुंबई पोलिसांचा काही दोष नाही याच्यामध्ये. जे त्यांना वरून आदेश आलेत ते त्याचं पालन करतात, कारण त्याच्यामध्ये बी मराठा बांधव आपले आहेत, बरेचसे समाज आहेत, ते सर्व पोलीस बांधव सुद्धा आपल्या बाजूने आहेत, पण त्यांना ते वरून आदेश आल्यामुळे आपल्याला तिथं म्हणजे हे करताच येत नाही, त्यांना दाखवता येत नाही.
महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला तुम्ही काय सुचवाल?
महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना एकच सुचवायचं आहे की जरांगे पाटलांची आमची जी काय मागणी असेल ती मान्य करावी, कारण ती काय मागणी आमची चुकीची नाहीये. आम्हाला ओबीसी मधनं आरक्षण आहे कुणबी मराठा म्हणून त्याच्यामध्येच मागत आहेत. आम्ही कुणाच्या समाजाचं आरक्षण ओढून घेत नाही किंवा कुणाच्या समाजामधलं आरक्षण आम्हाला द्या म्हणत नाहीत. जे कुणबीसाठी ओबीसी मध्ये आरक्षण आहे तेच पाहिजे आम्हाला, दुसरं काही नाही मागणी त्यांच्याकडे. आणि ते त्यांनी नम्रपणे द्यावं हीच विनंती त्यांच्याकडे आहे आमची.
जय भवानी, जय भवानी.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. हम सब जरांगे, हम सब, हम सब एक मराठा, एक मराठा.
एक मराठा.
जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जरांगे पाटलांचा जीव, जरांगे पाटलांचा जीव.
एक मराठा, एक मराठा.
दोनशे एकोणचाळीस
हम सब, हम सब. देत कसा नाही,
घेतल्याशिवाय राहत नाही.
देत कसा नाही. महाराष्ट्र सरकारचा, महाराष्ट्र सरकारचा.
निषेध आहे, धिक्कार असो, धिक्कार असो.